मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डीचं वातावरण आणि मध्य भारतात ढगाळ वातावरण असं काहीसं वातावरण उपग्रही छायाचित्रामध्ये दाखवलं जात आहे, परंतु सध्या तरी प्रत्यक्षात पावसाची शक्यता फार कमी आहे. गेले दोन तीन दिवस विदर्भात पावसाळी वातावरण होतं. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचं वातावरण तयार होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येणार आहे का, तर सध्या तरी लगेचच महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. विदर्भात झालेल्या पावसामुळे थोडं आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं थंडीचं वातावरण आहे. अजून उत्तर भारतात थंडी आहे, मात्र दिवसेंदिवस ही थंडी कमी होत जाणार आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये केवळ उत्तर महाराष्ट्राच्या भागात किंवा मध्य महाराष्ट्राच्या भागात थोडी थंडी जाणवेल, परंतु थंडीचं प्रमाण कमी झालंय. आपण बघतो प्रत्येक दिवशी थंडी कमी होत जाणार आहे. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या ठिकाणी थंडीचा प्रभाव संपतो आहे. संपूर्ण उत्तर भारतातच वीस तारखेला आपण बघितलं तर थंडी संपते आहे. केवळ अतिउत्तरेकडील राज्यांमध्येच थंडी राहणार आहे. जेव्हा जेव्हा डब्ल्यू डी येतील तेव्हा बर्फवृष्टी होईल आणि उत्तर भारतात थोडी थंडी जाणवेल, परंतु महाराष्ट्रातील थंडी संपण्याच्या मार्गावर. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून थंडीचं प्रमाण संपत जाणार आहे. दहा, अकरा, बारा थोडं पावसाळी वातावरण विदर्भात होतं, ते आता कमी झालंय आणि ही संपूर्ण क्षेत्र आता उत्तर प्रदेश, बिहारकडे सरकलेलं आहे. या ठिकाणी उद्या देखील या दोन तीन राज्यांमध्ये पावसाळी वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रात पावसाचं वातावरण संपलं आहे. आता अठरा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येईल, तोपर्यंत भारतात पावसाळी वातावरण नसणार आहे. या डब्ल्यू डीचा प्रभाव एकोणीस आणि वीस तारखेला अतिउत्तरेकडील भारताच्या भागात असणार आहे. हा डब्ल्यू डी जवळपास एकवीस आणि बावीस तारखेपर्यंत उत्तर भारतातील अनेक भागामध्ये राहणार आहे. महाराष्ट्रावर जवळपास बावीस तारखेपर्यंत कुठलंही पावसाचं क्षेत्र निर्माण होणार नाही. मात्र अधूनमधून ढगाळ परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरणाची निर्मिती होईल, परंतु त्यात फारसं प्रभाव असणार नाही. आपण स्कायमेटमध्ये देखील बघतो अठरा तारखेनंतर डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात निर्माण होईल. आणि डब्ल्यू डीचा अंदाज आपण का सांगतो, तर जेव्हा डब्ल्यू डीचा प्रभाव निर्माण होतो तेव्हा बर्फवृष्टी उत्तर भारतामध्ये होते आणि त्या उत्तर भारतातील बर्फवृष्टीमुळे थंडी थंडावा जो आहे हवेमधला तो वाढून राहतो. त्यामुळे तीव्र उष्णतामान आपल्याला फेब्रुवारीत लगेचच जाणवणार नाही. आपण बघतो जवळपास बावीस तारखेपर्यंत डब्ल्यू डीचं वातावरण उत्तर भारतामध्ये राहणार आहे. पुढे देखील डब्ल्यू डी उत्तर भारतात आणि पूर्व भारतात प्रभावी राहणार आहेत. सव्वीस तारखेला आपण बघतो की मध्य प्रदेश, छत्तीसगडवर थोडी ढगाळ परिस्थिती दाखवली जाते आहे आणि पुन्हा एकदा विदर्भात सत्तावीस तारखेला पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. आपण दिलेल्या अंदाजानुसार सत्तावीस तारखेनंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं थोडं पावसाळी वातावरण पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण आता कमी झालंय, त्यामुळे आता शेतकऱ्यांना फारशी भीती बाळगण्याची गरज नाही. साधारण अठरा ते बावीसच्या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डीचे संकेत देण्यात आले आहेत. जे एफ एस मॉडेल पुन्हा एकदा विदर्भामध्ये सत्तावीस तारखेला पावसाळी वातावरण दाखवतंय, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा महाराष्ट्रामध्ये विदर्भातच पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. आपण या मॉडेलनुसार जरी अंदाज बघितला तर आता महाराष्ट्रातलं पावसाळी वातावरण संपलं आहे, परंतु आपण जर धावता अंदाज घेतला तर आता उत्तर भारतामध्ये अठरा ते बावीसच्या दरम्यान डब्ल्यू डीचं वातावरण राहणार आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दक्षिण टोकाला थोडं पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं तरी ते भारताच्या दिशेने सरकणार नाही. मात्र साधारण सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने पुन्हा एकदा चक्रीय वारे हे विदर्भावर येतील आणि विदर्भात सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल एक असा अंदाज आहे. विदर्भात तयार झालेली वाऱ्याची चक्रीकार स्थिती ही आता कमजोर झाली आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रातील किंवा विदर्भातील पावसाळी वातावरण हे कमजोर होणार आहे. अठरा तारखेला पुन्हा वातावरणात बदल होईल आणि साधारणपणे डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात सुरू होईल. या डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे उत्तर भारतात थंडी राहण्याची शक्यता राहील. मात्र लवकरच आता पंधरा तारखेनंतरच उन्हाचे चटके महाराष्ट्रात जाणवू लागतील. तो की चंद्रपूरला वीस तारखेला दुपारी चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. मात्र अगदी आपण बावीस तारखेला जरी बघितलं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने नाशिकमध्ये थंडीचं प्रमाण कायम राहणार आहे. जवळपास तेरा अंश सेल्सिअसपर्यंत थंडी ही आपल्याला नाशिक विभागात दिसते. त्यामुळे नाशिकमध्ये थंडीचं प्रमाण जास्त काळ राहिलं तरी परंतु भा महाराष्ट्रातील खास करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील थंडी मात्र आता संपणार आहे.